कुमार प्रसाद कल्याण गिंदोडियाने गणेश उत्सव निमित्त साकारले अयोध्या दर्शन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जमनालाल बजाज रोडवरील गिंदोडिया परिवार राहत असून त्याच्या घरी गणपतीची प्रतिष्ठापना गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत असून त्यानिमित्तानेच यावर्षी देखील पौराणिक पारंपरिक पद्धतीने देखावा सादर करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने अयोध्या दर्शन या ठिकाणी घडवण्यात आले. या अयोध्या दर्शनाचे सजावट देखावा आरास या ठिकाणी कुमार प्रसाद कल्याण गिंदोडिया यांनी साकारले असून या देखाव्यासाठी आरास देखाव्यासाठी मोठ्या संख्येने नातेवाईक, मित्रपरिवार, भाविक भक्त या ठिकाणी गणरायाचे आरास देखाव्यासह दर्शनाचा लाभ घेत आहेत. तर गेल्या वर्षामध्ये जगन्नाथ रथयात्रा, कृष्णलीला, गणेश कार्तिक परिक्रमा असे आरास या ठिकाणी प्रसाद कल्याण गिंदोडिया यांनी सादर केले होते. यावर्षी अयोध्या दर्शन हा आरास या ठिकाणी त्याने सादर केला असून या आरास सादर करण्यामागे त्याच्या आई वडिलांच्या मदतीने त्याने सदर आरास आपली कला या ठिकाणी सादर केली. यासाठी त्याने जुन्या पडीत वस्तूंपासून सदर हा आरास देखावा या ठिकाणी अयोध्या दर्शन सादर केला असून त्याला कल्याण राधा किशन गिंदोडिया वडील, जयश्री कल्याण गिंदोडिया आई व संपूर्ण गिंदोडिया परिवाराचे सहकार्य लाभले. तर प्रसाद कल्याण गिंदोडियाच्या कलेची दखल घेत या ठिकाणी रोटरॅक्ट क्लब धुळेतर्फे घरगुती गणेश आराससाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस देखील दिले असून सदर आरास सजावट बनवण्यासाठी परिवारातील सर्व ज्येष्ठांचे या ठिकाणी त्याला मार्गदर्शन लाभले. तर अयोध्या दर्शन आराससाठी कल्याण राधाकिशन गिंदोडिया, जयश्री कल्याण गिंदोडिया, प्रसाद कल्याण गिंदोडिया यांनी हा संपूर्ण देखावा आरास या ठिकाणी 3 दिवसात तयार केला असल्याची माहिती कुमार प्रसाद कल्याण गिंदोडिया यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
प्रसाद कल्याण गिंदोडिया. ये राम जी का हमने दरबार बनाया है. पिछले साल हमने जगन्नाथ की यात्रा बनाई थी और हमने कार्तिकेय वगैरह का कुछ तो बनाया था. और ये हमने बनाया सिर्फ 3 दिन में. हर रात को हम 12 बजे से 4 बजे तक की करते थे. उसको 3 दिन में डिवाइड किए तो फिर होते 12 घंटे. 12 घंटे में हमने ये बनाया है. तो लकड़े का यूज़ करा है और सारी पुरानी चीज़ें हैं, कोई नवी नहीं है. पहले का पूरा सामान है, बस उसको रीयूज़ किया है हमने. प्रसाद कल्याण गिंदोडिया. हर साल का हमारा ऐसा है कि गणपति की स्थापना होती है और हम अलग अलग डेकोरेशंस बनाते हैं. देखने को आते हैं कम से कम 500-600 जन तो देखने को आ जाते हैं 10 दिन में. ये बनाने के लिए मैंने हेल्प की है और मम्मी पापा ने भी हेल्प की है. तो मैं ऑपरेटर हूँ. हमारे को अवार्ड मिला है तो फिर हमारे को फर्स्ट अवार्ड मिला है. आज हमारे को 4 बजे मिला है अवार्ड. Thank you.